हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. माझा एवढ्या दिवसांनी ब्लॉग यायचं म्हणजे मी खूप आजारी होते. मला डेंग्यू झाला होता आणि मलेरिया वगैरे. तर मिस्टरांनी सुट्टी घेतली होती, तर बोलले की थोडं हवामान पण चेंज होईल, वातावरण वगैरे इकडचं खूप हे होतं, गरमी वगैरे असं होतं अहमदाबादला. तर म्हणाले चल जाऊन येऊ आपण कराडला. तर आम्ही इकडे आलो होतो. आम्ही शनिवारी गणपती बसला होता बसणार होता, तर आम्ही दोन दिवस आधी आलेलो. तो गणपती बुक करायला चालले होते मी माझ्या मुलावर आणि मिस्टर दुसरीकडे होते. हे बघा मार्केट किती सुंदर भरलं होतं. हे गणपतीचे डेकोरेशन वगैरे, गौरी गणपती वगैरे एवढे सगळे होते. आणि खूपच गणपतीच्या मूर्ती बुक झालेल्या होत्या. म्हणजे हे बघा, हे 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 एक मस्तच गणपतीच्या मूर्ती आल्या होत्या, पण सर्व बुक होत्या. आणि आम्ही कायम दगडूशेठच गणपती घेतो, कायम आमचा दगडूशेठच गणपती असतो. की असं की म्हणजे सर्वजण बसलेले घेतात, उभे घेतात, जसं कुठल्या थीमवरचा घेतात. पण आमच्यात कसं आम्ही बसलेलाच घेतो, कारण आपल्याला दहा दिवस बाप्पाला बसवायचं आहे, तर आपण कशाला त्याला अवघडल्यागत हे करायचं, म्हणून मूर्ती मी बसलेलीच घेते. आणि कायम आमची दगडूशेठ गणपती असते, गणपती असतो पुण्याचा. तर त्यांनाच शोधत होते, कुठेतरी असेलच की, पण सगळे बुक झालेले होते. माझा कायम गणपती बाप्पा मोठे असतात आणि सर्व बुक झालेले होते. तर कुठला भेटला मग बघा, आम्ही गणपतीनंतर बुक केला. एक छोटू छोटू गणपती बघ किती क्यूट होते बघा, मस्तच होते गणपती बाप्पा. आणि सॉरी सगळ्यांना, मी आजारी असल्यामुळे माझे ब्लॉग नव्हते आले. आणि हे हा गणपतीचा ब्लॉग खूपच उशिरा आल्यामुळे तुम्हाला खूप हे होईल, त्यासाठी सॉरी. ॲडमिट असल्यामुळे आणि मला असं म्हणजे विकनेस खूप आला होता, चालवतच नव्हतं मला, खोकला वगैरे असं खूपच होतं. हे बघा गणपती आता निघालेत, असे बुक केलेले घेऊन जात होते ते. हे आम्ही डेकोरेशन केलं होतं माझ्या मुलीनं आणि मुलाचे आयडिया वगैरे सगळे करून. मी यावेळेस काहीच केलेलं नाही, माझ्या मुलीने सर्व केलं होतं. हे गणपती बाप्पा आता जे मुहूर्त चाललं होतं म्हणून ते आम्ही इथे हे केला ठेवला. आता त्याचे सगळे जे विधी असतात ते करणार आहे. हे बघा, हे कसा वाटतोय माझा गणपती बाप्पा. आणि हा माझा गणपती बाप्पा मी बुक केलेला होता, आहे ना मस्त. आता हे सर्व ठेवणार आहे आम्ही, हार वगैरे घालणार आहे. पण मोदक करायला घेतले होते, पण म्हटलं उकडीचे मोदक करायचे, तर हे सर्व मी करायला घेतले होते. मी सांगते पुढे काय झालं ते. हे मोदकाचं पीठ आणलं होतं मी, ह्याच्यामध्ये मी दूध नाही टाकलं, गरम पाणी झालं की ह्याच्यामध्ये तूप टाकलं मी. आणि हे मोदकाचं पीठ टाकलून हे टाकून ह्याला मस्त असं हे करून एक वाफ येऊन दिली, म्हणजे बंद केला गॅस आणि झाकण ठेवून दिलं थोडं पाच दहा मिनटं. नंतर त्याला खूप गरम गरमच ह्याला हे करायचं असतं, मळायचं असतं, त्याच्यामुळे जरा ग्लासाने मी ह्याला हे केलं.
हे बघा, हे असं खूपच गरम होतं हे पीठ, असं भाजत होतं हाताला, असं थंड होऊन दिलं नव्हतं मी, म्हणून एक ग्लास घेऊन हे असे करत होते मी. नंतर हाताने केला, हाताला जरा तूप लावून हाताने पीठ असं मळून घेतलं. हे हे बघा, हे पीठ मळून घेऊन बाजूला ठेवलं होतं जरा. त्याच्यानंतर मी कडे घेऊन आता आपल्याला सारण करायचं होतं, त्याच्यात तूप टाकलं मी. तूप टाकलं की ह्याच्यामध्ये मी खसखस टाकली आणि ड्रायफ्रूट टाकले. हे बघा, नंतर हे सगळे ड्रायफ्रूट होते मिक्स, ते टाकले होते मी. काजू, बदाम, मनुके होते काळे, पिस्ता वगैरे आणि इलायचीचे हे होते, हे सर्व टाकले मी. ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा फॅमिली फ्रेंड.
परतून झालं की आम्ही नारळ गणपती बाप्पाला, आमच्यात कसं असतं आहे की बसवला की गणपती बाप्पाला नारळ फोडतात आणि त्याच्याच मोदक बनवतात. सगळीकडे ही हाच प्र प्रथा असेल, पण ही प्रथा म्हणजे कोणाकडे असेल कोणाकडे नसेल तर सांगा. तो नारळ पुन्हा मी खिसून घेतलेला ओला नारळ, त्याचेच आता मोदक करते. ह्याच्यामध्ये रुचियाना गूळ पावडर टाकलेली मी. ह्याला ताटामध्ये घ्यायचं कारण होतं की एकदा मी अहमदाबादमध्ये गूळ पावडर आणलेली तर त्याच्यामध्ये खडे निघाले होते, म्हणून हे ताटात घेऊन मी जरा असं म्हणजे ताटाला लगेच खडे होतात ना, आणि बघितलं ते सगळं. तर हे जे खूप छान होती, मस्त होती ही रुचियाना गूळ पावडर. हे सर्व मिक्स करून झालं, किती सुंदर वास येत होता. हे बघा, हे मोदक करायला घेतले, म्हणजे ते थोडं थोडं मला असं ताप चढतच होता करायला घेत होते तेव्हाच, तर खूपच मला ताप चढलं होतं आणि थंडी वाजून आली होती. तर हे पाच मोदक केले, नंतर माझ्या मुलीने हे बनवले गव्हाच्या पिठाचे. त्यामुळे सॉरी सगळ्यांना, जे माझं देवाची आता ही जी पूजा वगैरे ही अशी मी केली होती. बाप्पाला हार घातले होते, बाजूला आहे ते माझा छोटूसा गणपती बाप्पा आम्ही कायम पुजतो. आणि कशी वाटली तुम्हाला माझी पूजा सांगा. नंतर न ते पीठ असंच ठेवून दिलं मी. आणि हे बघा, हे मला एका सलाईन इंजेक्शनमध्ये दोन बॉटल लावले, एक साथ दोन दोन बॉटल मला चढवल्या होत्या. खूपच पेन होत होता. कशी वाटली माझी कशी वाटली माझी पूजा सांगा. बाय.